नमस्कार. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या मोठी उलथापालथ सुरू आहे. स्थानिक निवडणुका तोंडावर आहेत, पण त्यामागचं राजकारण खूप मोठं आणि गुंतागुंतीचं आहे. चला, आज आपण याच महाराजकारणाचा आणि त्यामागच्या रणनीतींचा अर्थ समजून घेऊया.
एक विचित्र गोष्ट पाहायला मिळतीये, नाही का? राज्य पातळीवर जे पक्ष हातात हात घालून सरकार चालवतायत, तेच पक्ष गावात एकमेकांचे कट्टर वैरी बनलेत. हा जो विरोधाभास आहे ना, तोच सध्याच्या राजकारणाचा खरा चेहरा आहे. आणि याच मोठ्या आघाड्यांना गाव पातळीवर कसे तडे जात आहेत, हे समजून घेणं खूप महत्वाचं आहे.
तर महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवीन चक्रव्यूह रचला जातोय आणि हे फक्त स्थानिक निवडणुकांपुरतं मर्यादित नाहीये. याच्या मागे एक मोठी रणनीती आहे, एक असा चक्रव्यूह ज्याचं लक्ष अगदी स्पष्ट आहे. चला, यामागचं नेमकं गणित काय आहे तेच समजून घेऊया.
तर हा नवा राजकीय खेळ नक्की आहे तरी काय? या स्थानिक निवडणुकांना इतकं महत्त्व का दिलं जातंय? कारण या फक्त गाव शहरांच्या निवडणुका नाहीत, ही आहे दोन हजार एकोणतीसच्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुकांची उपांत्य फेरी, म्हणजे सेमीफायनल. त्यामुळे सगळी राजकीय समीकरणे इथूनच ठरणार आहेत.
आता मुख्य खेळाडू कोण आहेत? कागदावर पाहिलं तर चित्र एकदम सरळ दिसतं. एका बाजूला आहे सत्ताधारी महायुती, म्हणजे भाजप, शिंदेची सेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी. तर दुसऱ्या बाजूला आहे महाविकास आघाडी, ज्यात काँग्रेस, शरद पवारांची राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरेंची सेना आहे. पण हे चित्र फक्त कागदावरच आहे. जमिनीवरची परिस्थिती ती खूपच वेगळी आणि खूपच गुंतागुंतीची आहे.
खास करून भाजपसाठी या निवडणुका खूप महत्त्वाच्या आहेत. त्यांना तळागाळात पसरायचंय आणि त्यासाठी मायक्रो प्लॅनिंग गरजेचं आहे, म्हणजे अगदी गाव पातळीपर्यंत जाऊन नियोजन करणं. कारण त्यांना हे पक्कं माहीत आहे की दोन हजार एकोणतीसची लढाई जिंकायची असेल तर सुरुवात गावापासूनच करावी लागेल. म्हणूनच त्यांच्यासाठी ही एक मोठी प्रतिष्ठेची लढाई बनली आहे.
आता इथे एक मोठा प्रश्न उभा राहतो. राज्य पातळीवर जे एकत्र आहेत, तेच स्थानिक पातळीवर एकमेकांविरुद्ध कसे लढू शकतात? म्हणजे या आघाड्यांमध्ये एक प्रकारची उभी फूट पडली आहे. पण या गोंधळासाठी ते अधिकृत कारण काय देतात? चला पाहूया.
हे बघा, हे एक वाक्य आहे, स्थानिक परिस्थितीनुसार निर्णय घेतला जाईल. हेच ते वाक्य आहे जे सध्या प्रत्येक पक्षाचा नेता वापरतोय. आणि गंमत म्हणजे याच एका वाक्यात त्यांच्या संपूर्ण रणनीतीचं रहस्य दडलेलं आहे.
तर मग राज्यविरुद्ध स्थानिक वास्तव काय आहे? बघा, राज्य पातळीवर महायुती आणि मविआ एकत्र आहेत. राजकीय उद्दिष्टे सारखी आहेत. पण स्थानिक पातळीवर मात्र सगळाच गोंधळ आहे. तिकिटांसाठी एवढी स्पर्धा आहे की प्रत्येकजण स्वबळावर लढायला तयार आहे. प्रत्येक पक्षात इतके कार्यकर्ते आहेत की त्यांना सामावून घेणं शक्यच नाहीये. त्यामुळेच आघाडी धर्म बाजूला सारून पक्ष स्वतंत्रपणे लढताना दिसतायत.
आणि या सगळेच सगळ्यांविरुद्ध अशा वातावरणाचा परिणाम काय होतोय, तर सोयीस्कर नव्या आघाड्या तयार होत आहेत. म्हणजे राजकारणातले असे काही विचित्र सोबती एकत्र येत आहेत ज्यांची आपण कल्पनाही करू शकत नाही. पक्षीय सीमा ओलांडून छोट्या छोट्या धोरणात्मक आघाड्या बनत आहेत. याचं पहिलं उदाहरण म्हणजे पवार पुनर्मिलन रणनीती. म्हणजे काय, तर अजित पवार आणि शरद पवार गट राज्य पातळीवर वेगळे असले तरी स्थानिक पातळीवर एकत्र येऊ शकतात, खास करून त्यांच्या बालेकिल्ल्यांमध्ये. जसं की पुणे, बारामती, पिंपरी चिंचवड इथे अजित पवारांचा गट पारंपरिक मतं एकत्र ठेवेल, तर सांगली, सातारा, सोलापूरमध्ये शरद पवारांचा गट भाजप विरोधी मतं फुटू नयेत यासाठी प्रयत्न करेल. दोघांचा उद्देश एकच आहे, आपली ताकद एकत्र ठेवून भाजपला आव्हान द्यायचं. आणि आता एक मोठं समीकरण ठाकरे बंधूंचं. तब्बल वीस वर्षांनी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येताना दिसत आहेत. विचार करा, उद्धव ठाकरेंचं संयमी नेतृत्व आणि त्यात राज ठाकरेंच्या आक्रमक शैलीची भर, हे एक युनिक कॉम्बिनेशन मराठी मतदारांना आकर्षित करू शकतं. यामुळे उद्धव सेना आणि मनसे दोन्ही पक्षांना एक नवी ऊर्जा मिळू शकते. खास करून मुंबई, नाशिक, पुण्यासारख्या शहरांमध्ये याचा मोठा परिणाम दिसू शकतो.
पण थांबा, सगळेच जण एकत्र येत नाहीत. एक स्पष्ट फरक आहे, शिंदे सेना आणि उद्धव सेना हे दोन गट कधीही एकत्र येणार नाहीत. उलट त्यांचा एकच अजेंडा आहे, प्रत्येक निवडणुकीत प्रत्येक ठिकाणी एकमेकांना हरवणं, एकमेकांना शह देणं.
आता काँग्रेस काय करतंय? त्यांच्याकडे एक प्लस पर्याय आहे, म्हणजे त्यांची रणनीती खूप लवचिक आहे. मुंबईत त्यांनी स्वबळावर लढायचं ठरवलंय, पण इतर ठिकाणी स्थानिक आघाड्यांसाठी त्यांचे दरवाजे उघडे आहेत. आणि यातली सगळ्यात मोठी शक्यता आहे प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीसोबतच्या युतीची. यामागचा उद्देश स्पष्ट आहे, दलित आणि अल्पसंख्याक मतपेढी एकत्र ठेवून मतांचं विभाजन टाळणं.
तर हे सगळं जे काही चाललंय यामागे काहीतरी मोठं ध्येय असणार, बरोबर? म्हणजे हा जो सगळा गोंधळ दिसतोय तो खरंच गोंधळ आहे की भाजपसाठी रचलेला एक चक्रव्यूह आहे? चला आता या सगळ्याकडे एका मोठ्या दृष्टिकोनातून पाहूया.
चक्रव्यूह हा शब्द आपण महाभारतात ऐकला आहे. ही एक गुंतागुंतीची बहुस्तरीय लष्करी रचना असते, जी एका शक्तिशाली योद्ध्याला अडकवण्यासाठी बनवली जाते. आणि सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात जे घडतंय ना, त्यासाठी हे रूपक अगदी अचूक बसतं. मग हा चक्रव्यूह कोण रचतोय? बघा याचे हल्लेखोर कोण कोण आहेत. एकीकडे पवार आणि पवार यांचं पुनर्मिलन, दुसरीकडे ठाकरे आणि ठाकरे यांचं समीकरण, तिसरीकडे काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीची संभाव्य युती. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे भाजपचे स्वतःचे मित्रपक्ष म्हणजे शिंदे सेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी हे सुद्धा या चक्रव्यूहाचा भाग बनत आहेत. हे सगळे मिळून चक्रव्यूहाचे वेगवेगळे थर तयार करत आहेत आणि या सगळ्यांच्या केंद्रस्थानी फक्त एकच लक्ष आहे.
आणि ते लक्ष आहे भाजप. या चक्रव्यूहात अभिमन्यूच्या भूमिकेत भाजपला पाहिलं जातंय. म्हणजे ह्या सगळ्या स्थानिक रणनीतींमागे एकच छुपा उद्देश आहे, तो म्हणजे भाजपचा विस्तार रोखायचा, त्यांना गावपातळीवर कमकुवत करायचं आणि सर्व बाजूंनी त्यांची कोंडी करायची.
मग आता राजकारणात पुढे काय? ही जी सगळी रणनीती आहे, त्यामुळे एक अंतिम प्रश्न निर्माण होतो. ही बहुआयामी रणनीती स्थानिक निवडणुकांना एका मोठ्या राज्यव्यापी लढाईत बदलतीये, ज्याचे परिणाम खूप दूरगामी असतील.
म्हणजे या स्थानिक लढाया फक्त सत्ता मिळवण्यासाठी नाहीयेत. यांचं खरं उद्दिष्ट आहे दोन हजार एकोणतीसच्या मुख्य निवडणुकांपूर्वी भाजपची राजकीय ताकद कमी करणं. त्यामुळे लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट ही आहे की प्रत्येक गावातल्या, प्रत्येक शहरातला विजय किंवा पराभव हा भाजप विरोधातल्या एका मोठ्या सामरिक युद्धाचा एक छोटासा भाग आहे.
तर मग अंतिम प्रश्न हाच आहे की भाजप हा चक्रव्यूह खरंच भेदू शकेल का, की या चक्रव्यूहात ते यशस्वीरित्या अडकतील? या मोठ्या रणनीतीला यश मिळेल की नाही, हे तर येणारा काळच ठरवेल. पण एक गोष्ट नक्की, यामुळे महाराष्ट्राच्या राजकीय भवितव्यावर एक मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. आजच्या या विश्लेषणात सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार. महाराष्ट्राच्या राजकारणात.